हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आत्ता ब्लॉग करायचं कारण म्हणजे माझ्या चुलत भावाची लग्न आहे. तर लग्न आहे 16 तारखेला. आज आहे मेहंदी. तर मेहंदीसाठी आम्ही आत्ताच आलेलो आहे, कारण की मुलांच्या शाळा होत्या, त्यामुळे लेट झालो. मुलं आले, मग आत्ता आलो आम्ही. तर चला आपण लगीन घरी जाऊया, बघू तिथं काय तयारी आहे. चल दादा.
हे बघा, हे आहे लगीन घर. मंडप.
इथे संध्याकाळसाठीचा मंडप टाकण्याची तयारी चालू आहे.
आम्ही आता लगीन घरी आलोय, तर इथे आम्ही आले आलो लगेच बांगड्या भरायला बसलोय. बांगड्या भरायचं कार्यक्रम चालू आहे. आपण बांगड्या घेऊ आता.
कोण भरला? नाही भरायचं नाही.
मला भरायचे आहे अजून, पण मी ज्या भरताना त्यांची नावं टिपायला आहे. मला लय जड जाऊ राहील.
एवढी बारीक तरी पण का? हा ना, जड जाऊ राहिला म्हणते. हा का, लहान पोरीच्या भरायच्या मग. अगं मोठा भर ना मग.
तर ही आमची काकू आहे आणि इथले घरातल्या सगळ्या बायका बसलेल्या आहे. आता एकामागे एक सर्वजणी बांगड्या भरणार आहे. तर पूर्वीच्या बायका अशा फिट टाईट बांगड्या भरता, म्हणजे ते फुटत नाही लवकर.
एवढा त्रास होतोय तरी भरती एवढा जबरदस्ती. आता डायरेक्ट स्नेहलच्या लग्नात हा? तर फुटणारच नाही.
तर लग्नातील ही पण एक प्रथा असते. बांगडेवाला घरी बोलवून घरातल्या जेवढ्या बायका असतात तेवढ्या सगळ्यांना बांगड्या भरायला लावतात. आम्ही पण एकसारख्या मुली मुलींनी एकसारख्याच बांगड्या भरलेल्या आहेत.
The next day.
Hello friends, तर आजचा नवीन दिवस आहे. काल आम्ही बांगड्या भरल्यानंतर पुढे vlog कंटिन्यू नाही केलेला आहे. आणि आज आदित्यची <clears throat> हळद आहे आणि हळदीच्या दिवशी सकाळी म्हणजे सकाळी मांडोळा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आपण चाललो आहोत. चला मग जाऊया.
होईल आता दिवस आपलाच आहे.
काय झालं?
मम्मा.
अगं, अजून एक गाडी वाळायची.
तर कालचा मेहंदीचा ब्लॉग आम्ही पुढे कंटिन्यू नाही केला. संध्याकाळी छान डान्स झाले, तर डान्सचे video येतीलच. आणि आजचा हळदीचा दिवस, तर मुलाकडचे लग्न असेल तर सकाळी मांडव डहाळ्यांचा प्रोग्राम असतो. मुलीचं लग्न असेल तर मग लग्नाच्या दिवशीच मांडव डहाळ्या राहतात. तर मुलाचं लग्न आहे म्हणून हळदीच्या दिवशी मांडव डहाळ्यांचा प्रोग्राम आहे. तर इथं मांडव डहाळ्या तुम्ही मागच्या एक दोन ब्लॉगमध्ये बघितलेच असेल. तर इकडे गंगापूरला मांडवडहाळ्यांना खूप महत्त्व राहते. म्हणजे गावातले सर्व मोठ्या मंडळींना बोलवून त्यांना लग्नाचे आमंत्रण देतात आणि त्यांना चहा नाश्ता असं ठेवलं जातं.
चाचू, चाचू, हाय. बाय.
तर इथे नाश्त्यासाठी सँडविच आणि कॉफी ठेवलेली आहे. तर इथे आचारी लोक सँडविच बनवतात आहे आणि 4 दिवस लग्नाचा प्रोग्राम चालतो. तर चारही दिवस आचारी ठेवलेला होता स्वयंपाकासाठी. आणि हा आमचा मोठा भाऊ आहे, सर्वात घरातील सर्वात मोठा मुलगा, निखिल नाव आहे त्याचं. तर तो असं अनाऊन्स करतोय, लग्नाचं आमंत्रण देतोय.
येथे जमलेल्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून या मांडवाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्यामुळे मी निखिल कैलास वायचळे, वायचळे परिवारातर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. तसेच हळदीचा कार्यक्रम याच ठिकाणी ठीक 11 वाजता होईल. चिरंजीव आदित्य रतन प्रभाकर वायचळे यांचे चिरंजीव यांचा विवाहाचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी गोरज मुहूर्तावर संध्याकाळी ठीक 6:30 वाजता सिन्नर येथे मातोश्री नर्मदा लॉन्स येथे पार पडेल. या ठिकाणी जशी आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली, तशीच लग्नाच्या कार्यक्रमास पण आपली उपस्थिती दाखवून वधूवरास आशीर्वाद देऊन कार्य संपन्न करावे ही आपला सर्वांस मी वायचळे परिवारातर्फे विनंती करतो. तसेच मांडवाचा कार्यक्रम येथे संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.
तर गावातल्या मंडळींचा चहा आणि नाश्ता झालेला आहे. आता घरातले मंडळी सर्व चहा नाश्ता करताय. आम्ही पण इथं मुली मुली बसलोय सगळे नाश्ता करायला. तर यानंतर नवरदेव पाया पडायला जाणार आहे गावातील देवदेवतांचे आणि त्यानंतर हळद चालू होईल. तर हळदीचा नेक्स्ट पार्ट तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर आत्ताच ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.
तर इथं सर्वांचा, मी सोडून सर्वांचा नाश्ता चालू आहे बघा.
पूनम ताई सध्या डायटिंग वर आहे, त्याच्यामुळे त्यांनी नाश्ता पण केलेला नाही.
हा, बोल.